आज एकोणचाळीसावं वर्ष सुरू झालेलं या सप्ताहाचं. आज या सप्ताहामध्ये मंडपात जरी नसले तरी लांबून त्यांच्या कानावर हे कीर्तन जाते. ते असणारे हरिभक्त परायण बाबांचे भक्त श्रीरंग पवार दादा, श्रीरंग बुवा आणि हे दुसरे दादा आहेत, बाळासाहेब दादा आहेत, कमलाकर काका आहेत, अशी अनेक मंडळी आहेत बरं का. सर्वांची नावं घ्यावं वाटतं पण सग-, पूर्ण कीर्तन माझं ह्यातच जाईल. सर्व मंडळी आपण आहात. या ठिकाणी कळसकरवाडी एक असं गाव आहे बरं का, त्या लीला बाबा असतानाच बघायला मिळाल्या. बाहेरच्या नवख्या माणसाने जर पारमार्थिक माणसाने त्या लीला बघितल्या का नाही तर त्यांना अजब वाटायचं. बाबा जर निघाले रस्त्यानं तर ह्या घरातले असू द्या, ह्या घरातले असू द्या, पलीकडले असू द्या, लहान लहान मुलं, माता भगिनी सर्वांनी यायचं, बाबा चालले की, आणि बाबांचं दर्शन घ्यायचं. ते रस्त्यानं हा कार्यक्रमच सुरू असायचा बरं का. कुठल्याही ह्या रस्त्यानं असू द्या, मधल्या रस्त्यानं असू द्या, कुठल्याही रस्त्यानं असू द्या, लहान मुलांच्या पासून माता भगिनी सर्वांनी यायचं आणि बाबांचं दर्शन घ्यायचं. असं तुम्ही कुठल्याही गावात जावा, प्रत्येक घरातली व्यक्ती येईल का बाहेर? बघा तुम्ही येते का. तर या गावामध्ये ह्या लीला बघायची, बाबांच्या बरोबर जर कोण व्यक्ती नवीन आली तर ह्या लीला बघायची आणि ह्या लीला वर्णन व्हायचे की काय परमार्थिक गाव, म्हणजे कसं बाबांनी ह्या लीला लहान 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 मुलं सुद्धा पळत येणार, दर्शन घेणार, अशी अशी कळसकरवाडीची प्रथा, म्हणजे असा परमार्थ रुजलेलं हे, हे गाव. सीतामातेची कोणतीही वारी असू द्या, वाडीला घेतल्याशिवाय बाबांची ती वारी पूर्ण झाली नाही बरं का. ते कार्य बाबांचं पूर्ण झालेलं नाही. लवकुश जन्म सोहळा हा खूप जुना सोहळा. या लवकुश जन्म सोहळ्याची संपूर्ण जबाबदारी ही कळसकरवाडी उचलत होती. विना पहारा ही मुख्य जबाबदारी आली. नुसता त्यांनी विना पहारा करायचा नाही, विना पहाऱ्याबरोबर चहा पानापासून दोन टाइम जेवणाची व्यवस्था ह्या कळसकरवाडीतून प्रत्येक घरातून भाकरी गोळा व्हायच्या आणि तिथं जायच्या. भाजी इथंच व्हायची, डोक्यावर वाहनं नव्हती, चालत किती हेलपाटे चालत व्हायची या लोकांची, ह्याला गणित नाही. आता कुळजाई ग्रामस्थ करतायत, पण खरं जर श्रेय असेल तर वाडीच आहे. कोणतीही अपेक्षा न करता निरपेक्ष सेवा परमार्थामध्ये कशी करावी याचं जर ज्वलंत उदाहरण म्हटलं तर हे सीतानगरचं आहे बरं का. तर या सीतानगरमध्ये हा एकोणचाळीसावा सप्ताह चालू आहे आणि काय शैक्षणिक शैक्षणिक अडचणीमुळे म्हणा काय म्हणा, माझे काय मला नाही वाटत सप्ताह चुकला असेल, पण चुकला असू शकतोय बरं का. परंतु एकोणचाळीस वर्षामध्ये बऱ्यापैकी ह्या सप्त्याचा मी साक्षीदार आहे. आणि पूर्ण वेळ त्यावेळेस पूर्ण वेळच होतं, पण नंतर नंतर बाहेर गेलो शाळेसाठी, शिक्षणासाठी, नंतर नोकरीच्या निमित्ताने, त्यामुळं जास्त वेळ देता येत नाही. परंतु हे जे कार्य आहे हे भक्तमंडळ जे चालवतात हे इतका आनंदी आनंदी आनंद होतो की बाबांचं कार्य यांनी तेवढ्याच प्रेमानं तेवढ्याच जोमानं आजही सुरू ठेवलेलं आहे. सर्व आपण गुणीजन मंडळी आहात, गायक मंडळी, वादक मंडळी. दीपक महाराज एवढा असताना पखवाज वाजवायला लागले होते बरं का, कोणताही वारसा नसताना. आहे का कुटुंबामध्ये कुठला मृदंगाचा वारसा? अजिबात नाही. मृदंग हा मृदंग हे नाव सुद्धा त्या कुटुंबाला माहित नव्हतं. त्या कुटुंबामध्ये ह्या वयाचा मुलगा असल्यापासून दीपक महाराज पखवाज वाजवतात बरं का. ह्या लीला आहेत इथल्या, ह्या वाडीच्या, कळसकरवाडीच्या, ह्या बाबांच्या लीला आहेत. आपण सर्व गायक मंडळी, संतोष महाराज मानेंना मी गेल्या वेळेस म्हणलो होतो, तुम्हाला पुढल्या वेळेस सांगेन, पण माने महाराजांची माझी भेटच होत नाही, माझ्या लक्षात बी राहिलं नाही. आता माने महाराज समोर झाल्यानं लक्षात आलं की आपण म्हटलो होतो त्यांना पुढल्या वेळेस सांगेन. आता ह्या वेळेस आता न सांगता, आता नसू दे की पत्रिकेत नाव काय आलं तरी चालेल, हा आनंदाने पाठवणार, काळजी करू नका. हे स्पीकर आहे की नाही, हे मोगराळ्याला माहित असेल तुम्हाला, बरोबर आहे की नाही? तसं मोगराळ्याचंच हे आमचं हे आहे बरं का, आम्ही गिरायक त्यांचं आहे. एक नंबर जबरदस्त साऊंड सिस्टीम आठ दिवस तुम्ही बघितले असेल कसे सुंदर साऊंड सिस्टीम. पण काय झालं, त्यांचंच मेहुणं आमच्या मागे तीन वर्ष झालं लागलं होतं. आता बघा की माझे किती बर संयोजकाचे आयोजकाचे किती हाल. आणि एक वेळ काय झालं, गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला एक चार वर्षापूर्वी जबरदस्त पाऊस चालू झाला सकाळीच, आणि त्यांनी नवीनच मंडप वरचं छत आणलेलं कापड आणि टाकलं, आणि जे पावसान जबरदस्त वादळ, ते पहिल्यांदाच मंडप पडला आणि ते पूर्णच कापड फाटून गेलं. आता काय करायचं ते मी म्हटलं काय असं ते आपण दोघं बी सोसू, तुमचा तरी काय दोष, निसर्गापुढं आहे का नाही. आणि पहिल्यांदाच सुरुवात तुमची झाली, म्हटलं कसं काय, नाही नाही म्हटली मला एका दिवस नंतर म्हटले सप्त्यात चान्स द्या. ते चार वर्षांना आता अशी चान्स आला. मग आता काय करायचं, कुठेतरी कोणतरी नाराज होणारच आता, हा नाहीतर ह्यांच्या सिस्टीमला तोड नाही, मंडप सिस्टीमला. परंतु नावेला झाला, असू द्या तुम्ही मेवण्यासाठी सोसा, कुठे गेला आहे का? विठाला विठाला.
असं सुंदर नियोजन आहे सप्ताहाचं आणि असंच नियोजन चालावं. आता यातले फक्त हे म्हटलेच महाराज माझ्याला पहिल्यांदा दिसतेत मला.
चंद्रकांत चंद्रकांत महाराज.
हा, चंद्रकांत महाराज. बर, गाव कुठलं महाराजांचं? चंद्रकांत महाराज राजगुरुनगर. मग आपल्या पत्रिकेत टाकलेले हे आहेत का काय? असं आहे होय. बर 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 हा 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 हा. नाही ते त्यांचं नियोजन आहे ना, त्यांनी सांगितलं नियोजन आहे, त्याच्यामुळे मला का आता ते भेट झाले. आता असू दे असू दे असू दे असो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. महाराजांची बी चर्चा झाली होती आमची, त्यांचंही त्या पाच सात वर्षापासून चाललंय आपलं नाही का दोघांचं. हा, मग ते ह्यावेळेस विभाग आला. असो, सगळेच गुणजन मंडळी येतात त्या ठिकाणी. असो, आता सर्वांनाच एकाच वेळेस या म्हटल्यानंतर मला बी सप्ताह करायला परवडलं पाहिजे ना, नाही तर पुढल्या वर्षी मला मग थांबावं लागेल. <laughs> असं सोपं नाही बरं का, हे कार्य करणं पार पाडणं सोपं नाही. अशा पद्धतीनं त्यातले त्यात विशेष म्हणजे आम्हाला कीर्तन सौजन्य दिलंय, त्यांचं बी नाव घेतलं पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? पाकिट न्यायचं आहे म्हटलं मला, आहे की नाही? हा, मग कीर्तन सौजन्य आहे कैलासवासी आनंदराव शिवराम पवार यांच्या स्मरणार्थ श्री स्वप्नील आनंदराव पवार. स्वप्नील, तुझं नाव घेतलं रे बाबा, स्वप्नील. हा, कसं आहे, महत्वाचं ते आहे ना. असो, सर्व आनंदी मंडळी आहेत, त्यांच्याही कुटुंबामध्ये परमार्थ आहे. त्यांचे आजोबा बी भारुडकार होते बरं का. तर जुन्या काळात, त्या काळात मुंबईमध्ये ते कामाला होते. सुंदर असं ते भारुडाचा कार्यक्रम करत होते त्यांचे आजोबा. म्हणजे तिसऱ्या पिढीतला मुलगा मला सौजन्य देतोय म्हणजे बरोबर आहे की नाही? हा, ते कुटुंब भाग्यवान आहे ना, असं दान नाही ना कुठेही होत. या कार्यामध्ये दान होण्यासाठी दान होण्यासाठी सुद्धा पुण्याईच लागते, तरच दान होतं बरं का. असो, वडीलही त्यांचे आनंदराव पवार सक्रिय असायचे या कार्यामध्ये. कसं आहे, प्रत्येकाच्या आयुष्याची रेषा ठरलेली आहे, त्यामुळं त्यांना जावं लागलं. सर्व कुटुंब तेही प्रेमाचं कुटुंब आहे, त्या कुटुंबाने प्रेम दिलेलं आहे आम्हाला. असो, प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा अतिउच्चतम भक्तीच्या ज्ञानाच्या वैराग्याच्या अवस्थेला पोहोचलेल्या गवळणीचं वर्णन या अभंगाच्या माध्यमातून केलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.